Ashti तालुक्यातील अंभोरा हिवरा रस्त्यावर एका तरुणाचा मृतदेह आढळल्यानं खळबळ उडाली आहे. या तरुणाच्या छातीत गोळी झाडल्याचं प्राथमिकदृष्ट्या दिसत आहे, तर मृतदेहाजवळच एक दुचाकी आणि विनापरवाना पिस्तूल आढळून आलंय. ही खळबळजनक घटना शनिवारी अंभोरा पोलीस ठाणे हद्दीत समोर आली आहे. Ashti तालुक्यातील वाघळूज येथील मयूर उर्फ बाळा रामदास चव्हाण वयवर्ष पस्तीस याचा मृतदेह अंभोरा हिवरा रस्त्यावरील कच्च्या रस्त्यालगत सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना दिसला. नागरिकांनी तात्काळ पोलिसांना घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली. रस्त्याच्या कडेला लावलेली एक दुचाकी, छातीत गोळी लागल्याची जखम आणि मृतदेहाजवळ पडलेले पिस्तूल पोलिसांना आढळून आलंय. मयूर चव्हाण हा मिस्त्री काम करत होता. त्याच्याजवळ हे विनापरवाना पिस्तूल आलं कुठून? कोणी अज्ञात कारणासाठी गोड बोलून निर्मनुष्य जागेवर नेऊन त्याची हत्या केली की त्याने आत्महत्या केली, याबाबतचे गूढ अद्याप कायम आहे. Tejwarta news network, Ashti, Beed.